नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता दामिनी वकील आणि महिपत केस हारलेले असतात. त्यामुळे महिपत दामिनीला सांगत असतो की जेवढे पैसे पाहिजे तेवढे घ्या, पण आता पुढच्या कोर्टात अपील करा, काही करून माझी मुलगी घरी हवी आहे मला. त्यावर दामिनी वकील रागातच म्हणते की तुमच्यामुळे मी पहिल्यांदा केस हारले, तुम्हा बाप लेकीच्या खोटारडेपणामुळे माझी किती इज्जत गेली माहिती आहे का तुम्हाला? आता निघायचं इथून तुम्ही, मी तुमच्यासाठी कोणतीही केस वगैरे काय लढणार नाहीये. तर आता दामिनीचं असं बोलणं ऐकून महिपतला खूप राग येतो. तो आता सुरी घेतो आणि दामिनीच्या गळ्याला लावतो. महिपत म्हणतो की देशमुख, आवाज खाली ठेवायचा, मी महिपत शिखरे आहे, महिपत शिखरे. आता ही केस तर तुम्हाला लढावीच लागेल, ती सुप्रीम कोर्ट असो किंवा हायकोर्ट, काही झालं तरी पुढच्या सोमवारपर्यंत माझी मुलगी मला घरी पाहिजे. तर आता गळ्याला सुरी लावून महिपत एक प्रकारे दामिनी देशमुखला धमकीच देत असतो. तर महिपतचं हे रूप बघितल्यानंतर दामिनी घाबरते आणि ती विचारात पडते की आता नक्की मी कोणत्या संकटात अडकली आहे. आणि मित्रांनो, आता दामिनीला टेन्शन येतं की याच्या मुलीला मी कसं काय सोडू, आता कसं काय मी हे सगळं करू शकेल. आता दामिनी खूप विचारात पडते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. आता मित्रांनो, दामिनी महिपतला घाबरून आता काय करेल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.